नमस्कार, स्वागत आहे तुमचं pachkrusna या रेसिपीजमध्ये. आज आपण घरात भाजीला काही नसताना नाही आहे तर आपण आज हिरव्या मिरच्यांची भाजी करणार आहोत. त्यासाठी आपण कमी तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत. तर कढाईमध्ये तेल टाकून जिरं, कढीपत्ता, हळद, तर आपण कापून घेतलेल्या मिरच्या टाकणार आहोत. आपण सर्व मिरच्यांची पोटं फोडून घेतलेली आहेत. व्यवस्थित आपण मिरच्या परतवून घेणार आहोत. मिरची छान परतल्यानंतर त्यामध्ये आपण दही घालून घेणार आहोत. तर त्यामध्ये आपण दही घालून घेणार आहोत. दही घालून आपण परत या मिरच्या दह्यामध्ये कमी गॅसवर शिजवून घेणार आहोत. दह्यामुळे मिरचीला अजूनच छान अशी टेस्ट लागते. तर मीठ मीठ घाल, चवीनुसार मीठ घालून तर ह्या थोड्या वेळ आपण शिजवून घेणार आहोत. तुम्ही देखील अशी मिरची नक्कीच तयार करून बघा. कशी झाली कमेंट करून मला नक्की सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण आता त्याच्यामध्ये थोडंसं डाळीचं पीठ घालून घेणार आहोत. परत एकदा छान असं एकदा मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही बघा छान आणि सुरेख अशी हे झाली. आता त्याच्यामध्ये थोडासा शेंगदाण्याचा कूट घालून घेणार आहोत. आता आपण थोड्या वेळ वाफेवरती या शेंगा शिज मिरच्या शिजवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता छान अशी आपली मिरची शिजलेली आहे. तर आता आपण तुम्ही गरमागरम अशी मिरची सर्व करा. तर सर्वजण आवडीने खातील याची खूप खात्री. माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा. धन्यवाद.